मुंबईतल्या घाटकोपर परिसरातली साई दर्शन ही इमारत कोसळली आणि त्यानंतर मुंबईतल्या धोकादायक इमारतींची अवस्था नेमकी काय आहे याबद्दलची चर्चा, याबद्दलचं विश्लेषण सुरू झालं. आता अशी माहिती समोर येते की मुंबईमध्ये तब्बल 617 इमारती या राहण्यास अयोग्य आणि धोकादायक म्हणून जाहीर करण्यात आलेल्या आहेत. परंतु अशी दुर्घटना होऊन सुद्धा किंवा आपली इमारत धोकादायक आहे असं समजून सुद्धा अशी हजारो कुटुंब आहेत की जी धोकादायक इमारतींमध्येच राहत आहेत. आणि अशी नेमकी मुंबईकरांची काय नेमकी मजबुरी आहे की जे माहीत असून सुद्धा धोकादायक इमारतीत राहून जीव मुठीत घेऊन जगतात, जाणून घेऊया या विशेष रिपोर्टमधनं. घाटकोपर इथे कोसळलेली साई दर्शन इमारत ही काही धोकादायक इमारत नव्हती. शीतपन स्वार्थापोटी इमारतीच्या गाभ्याशी छेडछाड केल्यामुळे ही दुर्घटना घडली. मात्र मुंबईमध्ये अशी हजारो कुटुंब आहेत की जी कल्पना असून सुद्धा धोकादायक इमारतीमध्येच राहत आहेत.
सध्या मी गोमाता नगरमध्ये आहे आणि गोमाता नगरच्या ट्रान्झिट कॅम्पमध्ये अशाच प्रकारच्या धोकादायक इमारती ज्या C1 कॅटेगरीत मोडतात त्या उभ्या आहेत. महापालिकेने या इमारतींना नोटीस देखील दिलेली आहे. महापालिकेने जरी या इमारतींना धोकादायक म्हणून घोषित केलं असलं तरी सुद्धा इथले नागरिक मात्र ते मानायला तयार नाहीयेत. नेमकी इथे राहणाऱ्या, जीव मुठीत धरून राहणाऱ्या नागरिकांची मानसिकता काय आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण करणार आहोत. बघूयात.
पुनर्वसनासाठी गेलो तर जागा गमवावी लागेल या भीतीपायी काही जण धोकादायक इमारतींमधली आपली घरं रिकामी करत नाहीयेत. मुंबई महानगरपालिकेनं जाहीर केलेली धोकादायक इमारतींची आकडेवारी डोळे पांढरे करणारी आहे. मुंबईत एकूण किती धोकादायक इमारती आहेत याची संख्या आहे 617 इतकी. यापैकी रिकाम्या करण्यात आलेल्या इमारती आहेत 112, तर 138 इमारतींचं पाणी आणि वीज तोडण्यात आलेलं आहे. कोर्टामध्ये प्रकरण सुरू असलेल्या इमारती आहेत 112 आणि कारवाई करून आतापर्यंत 25 इमारती जमीनदोस्त करण्यात आल्या आहेत.
काकू सांगा की तुम्ही 12 वर्ष झाले या घरात राहताय, तुम्हाला वेगळं असं घर शासनाने उपलब्ध करून दिलंय का, बिल्डरने उपलब्ध करून दिलेलं आहे का? जर दिलं असेल तर नेमक्या अडचणी काय आहेत तिकडे जाण्यात?
रूम आमच्या बिल्डिंग तयार झालेल्या आहेत, पण आम्हाला त्याच्या चाव्या मिळाल्या नाही आहेत. लॉटरी झालेली आहे, पण सांगतायत की ती लॉटरी अनलिगल आहे म्हणून, त्यामुळे चाव्या वाटप थांबलेलं आहे. आणि आमचं अजून काम म्हणजे पाणी आलेलं नाही आहे तिथे, नळ बसवायचं काम बाकी आहे, खूप काम अजून बाकी आहे इमारतीमुळे आम्ही तिथे जाऊ शकत नाही आहेत, म्हणून आम्हाला इथेच राहायला लागते.
एकीकडे बिल्डरकडनं होणारी फसवणूक या रहिवाशांना धोकादायक स्थितीत राहायला भाग पाडतीये असं इथल्या नागरिकांचं म्हणणं आहे, तर दुसरीकडे काही जण आमचं घर धोकादायक अवस्थेत आहे हे मान्यच करायला तयार नाहीत.
सर्वात पहिलं गेल्या वर्षी पालिकेने आम्हाला लेटर पाठवले, पत्र पाठवले. त्यात सांगितलेलं की कॅटेगरी C1मध्ये आहे आणि आम्हाला खाली करायला सांगितलेलं. दुसरा ऑप्शन न देता आमच्या बिल्डिंग तयार नव्हत्या, नाही कुठला चेकचा ऑप्शन होता. तर आम्ही जे BMCला चॅलेंज केलं, आम्ही प्रत्येक कुटुंबाकडनं अमाऊंट जमा करून आम्ही ऑडिट केलं. यात त्या ऑडिटमध्ये असं कळलं की C1 नाही आहे म्हणून. तरी हे BMC आणि बिल्डरचं हे षडयंत्र आहे की हे C1 दाखवून यांना खाली करायचं करून, कारण हे पण एक मोठा खूप घोटाळा आहे.
पावसामुळे फुल पूर्ण पाणी इथे घरात तुंबतोय, पूर्ण लिकेज पूर्ण हे झालं आहे, मेंटेनन्स काहीच नाही, लिफ्ट पूर्ण बंद आहे, काहीच नाही, झाडूवाली पण कोण येत नाही, कचरा काढणारे पण कोण नाही. खूप खूप अडथळा आम्हाला आला याच्यामध्ये.
काही हे निघतात, प्लॅस्टरचे ढपल्या वगैरे निघतात?
नाही, हे बघा ना, हे सगळं चीर पडली ना, ते सगळं इथपर्यंत एवढा पूर्ण हे होतो, मग सारखं पुसत बसावं लागतं.
हा प्रश्न केवळ वरळीतल्या गोमाता नगरमधल्या रहिवाशांचा नाहीये, तर मुंबईच्या कानाकोपऱ्यातल्या अशा असंख्य कुटुंबांचा आहे की जे जीव मुठीत घेऊन जगतात. मात्र तरीही धोक्याच्या उंबरठ्यावरनं ते हलत नाहीयेत. यामागे अनेक राजकीय आणि अराजकीय कारणं आहेत. धोकादायक असलं तरी राहतं घर सोडल्यावर कुणाकडे राहायला घरच नाहीये. शासनानं पर्यायी जागा दिली तर तिथे सुविधा नाहीयेत. कुणी बिल्डरनं फसवला गेलेला आहे तर कुणी केवळ सोन्याचं अंड देणाऱ्या जागेच्या मोहात पडलेला.
तडा गेलेल्या भिंती, गळकं छप्पर आणि पोपडे उडालेलं जराजीर्ण घर. हजारो मुंबईकर याच अवस्थेत आपलं आयुष्य अक्षरशः ऍडजस्ट करत असतात. जमेल तिथे जमेल तसं आयुष्य कोंबत राहणं ही कदाचित मुंबईकरांची जन्मजात सवय आहे आणि याच सवयीला मजबूर होऊन की काय मुंबईकर कितीही धोका असला तरी सुद्धा आयुष्य पणाला लावतात. मात्र एकीकडे शासनाचा ढिसाळ कारभार, दुसरीकडे बिल्डरकडून फसवलं जाणं, तिसरीकडे या शासनाकडून होणाऱ्या कारवाईची भीती, तर चौथीकडे कायमच बेघर होण्याची भीती. याच भीतीच्या आणि नाईलाजाच्या चौकटीत मुंबईकर जन्मतो, वाढतो आणि संपतो सुद्धा. कॅमेरामन वैभवसह मनश्री पाठक, ABP MAJHA, मुंबई.
खरं तर असं सर्वसाधारणपणे म्हटलं जातं की मुंबईकर परिस्थितीशी जुळवून घेतात, ते खूप ॲडजस्टेबल असतात, परंतु ही परिस्थिती खरोखरच खूप धोकादायक आहे. अशा मुंबईकरांना सांगणं आहे की आपला जीव धोक्यात घालू नका या धोकादायक इमारतींमध्ये राहून.